माझ्या शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपली गाडी निघत आहे.
चलो विश्वास को डालो, मैं उसको डाल के आता हूँ।
103 नागांची गाडी निघणार आहे मित्रांनो. आता आपण गाडी भरलेली आहे, पशु आहेत आपल्या गाडीमध्ये.
हाँ उसको बोलो मेरे साथ चलो तुम, वो पैसे विश्वास को डालो, मैं विश्वास को लेकर उसको पैसा डाल के बकरी लेता हूँ उठा के, ठीक है ना?
तर आपली पूर्ण जवळजवळ 103 नगांची गाडी आपण भरली. खूप बोकडे आहेत, छान असे बोकडे आहेत, पाठी आहेत लागवडीच्या, काही शेळ्या आहेत, काही बच्चे आहेत मित्रांनो. तर हा माल चालला मित्रांनो, पूर्ण धुळ्याला चाललेला आहे मित्रांनो.
हाँ विश्वास को डालो, तेरे पास है
जेणेकरून हा माल आपण परचेस करून दिला आहे पाटलांना.
23,500, 500 तो दिया हुआ उसको। 24 की ली थी ना,
त्यांचं फार्म आहे नवीन आता चालू करण्यासाठी, तर त्यांना बी 100-125 नगांपासून चालू करून देणार होतो फार्म.
24 की दोनों। हाँ 24 की।
तर 103 नगापासून चालू करून देतोय.
हाँ बच्चों को विश्वास है, ले ना चर्च में छोड़े ना, पट्ठा गाली रमाए पट्ठा ले जा ला काले।
छान असे पशु घेऊन दिलेत मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला <clears throat> मित्रांनो तुम्हाला धुळ्याहून माल भेटून जाईल. ज्या कोणा मित्रांना पाहिजे असेल तर गाडी आज रात्री निघती, शनिवारी पोहोचल, संध्याकाळी वगैरे पण तुम्ही रविवारी येऊ शकता मित्रांनो. तर एवढं करून मी तुम्हाला मित्रांनो सांगतो की छान असा माल आहे, फ्रेश माल आहे, अंतर खूप कमी आहे त्याच्यामुळं. आणि जी आपली गाडी येणार आहे तर मी तुम्हाला हे माल बघा मित्रांनो, जेणेकरून मालाचं शॉर्टेज खूप जास्त आहे, त्यामुळे आम्ही रानारानात जाऊन माल शोधून काढतोय. तर मित्रांनो नवीन फार्मर लोकांना असं सांगणं आहे की तुम्हाला माल परचेस करून दिला जाईल, असंच आपण हा माल पूर्ण परचेस करून देतोय आणि विक्रीसुद्धा तुम्हाला करून दिली जाईल. तर मित्रांनो पाटलांचं आणि त्यांच्या मेहुण्यांचं फार्म आहे. तर मित्रांनो खूप छान असा माल आहे, खूप पशु आहेत. हां, तर मित्रांनो 103 पशु आहेत. आपण खाटी गावांनी पण त्यांना दिलेले आहेत मित्रांनो. बघा, आपण अशी सर्व्हिस कुणी देत नाही मित्रांनो. आपण त्यांना छान असं खाटी व गावांनी आपण त्याच गाडीमध्ये त्यांना लोड करून दिला, बांधून व्यवस्थित देणार आहे. तर मित्रांनो जेणेकरून तुम्हाला नवीन फार्म खोलायचं तर खूप तुम्हाला हेल्प होईल. तर ज्या कोणा मित्राला पाहिजे असेल तर तुम्ही परचेस करून घेऊ शकता आमच्याकडून. धन्यवाद.